नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. ShastraVachan या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो. महाशिवरात्रि हा व्रताचा जो विषय आहे, हा सणाचा जो विषय आहे, या दिवशी आपण नेमकं काय करावं, कुठली उपासना केल्याने आपल्याला उत्तम फळ मिळेल, लिंगांचं अर्चन कसं करावं आणि या दिवशी वस्त्राने, धूपाने, दीपाने की नेमक्या कुठल्या वस्तूने देवाची पूजा केली म्हणजे महादेवाची प्रसन्नता आपल्याला प्राप्त होईल, याकरता आमचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आपल्याला उत्तम माहिती आणि निश्चित हे व्रत कशा पद्धतीने केलं म्हणजे आपल्याला पुण्याची प्राप्ती होईल, नव्हे नव्हे तर आपल्याला तत्काळ फळाची प्राप्ती होईल, याकरता आपल्याला हा व्हिडिओ बघायचा आहे. महाशिवरात्रि हा केवळ सण नव्हे तर एक अद्भुत असा दिवस आहे. या दिवसाला शिवरात्री, कारण शिवप्रिया रात्री ही जी Shiva ला अत्यंत प्रिय आहे अशी ही रात्री आहे आणि ही रात्र खूप मोठी असल्यामुळे याला महाशिवरात्रि असं म्हटलं गेलेलं आहे. या दिवशी स्कंद पुराणामध्ये महादेवाने स्वतः असं सांगितलेलं आहे की न स्नानेन न वस्त्रेण न धूपेन न चार्चया, स्नानाने नव्हे, धूपाने नव्हे, कुठल्या वस्त्राने नव्हे, तर कुठल्याही अर्चनाने नव्हे, तुष्यामीन तथा पुष्पैर यथा तत्रोपवासतः, मी कुठल्याही पुष्पांनी अर्चन केल्याने सुद्धा जो प्रसन्न होणार नाही ती प्रसन्नता केवळ महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण केल्याने आपल्याला प्राप्त होणार आहे. या दिवशी जे आपल्याला जागरण करायचं आहे हे जागरण भगवंताच्या केवळ जपामध्ये राहून आणि जसं आपल्याला शक्य होईल तसं भगवंताचं पूजन केल्याने महादेवाची प्रसन्नता प्राप्त होईल आणि अत्यंत फळाची प्राप्ती आपल्याला या दिवशी होईल. अन्य ठिकाणी सुद्धा धर्मशास्त्रामध्ये असं वचन आलेलं आहे, गंगा गया कुरुक्षेत्रम नैमिषम पुष्कराणी च अमीषाम फलवाप्नोती शिवरात्रो तु जागरे. गंगा गयादी तीर्थक्षेत्रामध्ये स्नान दानादी जप केल्यानंतर ज्या पुण्याची आपल्याला प्राप्ती होत असते ती प्राप्ती फक्त भगवंताच्या या महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण केल्याने आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून या दिवशी जागरण करायचं आहे आणि या जागरण करत असताना आपल्याला नामस्मरण करायचं आहे. या दिवशी महादेवाचं नेमकं पूजन आपण कसं करावं, तर त्या दिवशी रात्रीच्या प्रत्येक प्रहराला महादेवाचं पूजन सांगितलेलं आहे. चारही प्रहरांमध्ये महादेवाचं पूजन आपल्याला रात्री करायचं आहे. तर महादेवाची आपल्याकडे जी काही पिंड, लिंग अथवा कुठल्या मंदिरामध्ये जाऊन जर आपण हे पूजन करत असू तर आपल्याला महादेवाच्या पंचवक्त्रांचं म्हणजे पाचही मुखांचं पूजन या महाशिवरात्रीच्या दिवशी करायचं आहे. याचं महत्पुण्य धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर महादेवाच्या पिंडीवरती पूर्व दिशेला तत्पुरुषाय नमः असं म्हणून महादेवाच्या प्रथम मुखाचं पूजन करायचं आहे. दक्षिणेला अघोराय नमः असं म्हणून पूजन करायचं आहे. पश्चिमेला सद्योजाताय नमः असं म्हणून महादेवाच्या तिसऱ्या मुखाचं पूजन करायचं आहे. उत्तरेला वामदेवाय नमः असं म्हणून उत्तर मुखाचं पूजन करायचं आहे आणि ईशान्येला ईशानाय नमः असं म्हणून महादेवाच्या पाचव्या मुखाचं पूजन करायचं आहे. हे पंचवक्त्रांचं आपण केलेलं पूजन आपल्याला महत्फळाची प्राप्ती करून देणार आहे. या दिवशी अन्य कुठलेही उपाय नाही केले तरीही चालेल, पण या दिवशी महादेवाकरता जागरण आणि पंचवक्त्र पूजन मात्र आपल्याला निश्चित करायचं आहे. याच दिवशी आपण कुठल्याही मंदिरामध्ये तुपाचा अथवा तिळाच्या तेलाचा दिवा सुद्धा आपण दान करू शकतो. ब्राह्मणाची प्राप्ती झाली असेल तर त्याला वस्त्रदान देखील आपण करू शकतो. दक्षिणा, अन्नदान ह्या गोष्टी सुद्धा केल्याने आपल्याला अत्यंत फळ मिळतं. महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर आपल्याला उपवास करून जागरण करणे हा एकमेव उपाय आपल्याला सर्व फळांची प्राप्ती करून देणार आहे. त्याचप्रमाणे ज्याला धनाची खूप अत्यंत आवश्यकता अथवा धनाची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल, आपल्याला खूप लक्ष्मीची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल, त्याने या दिवशी लिंगम समर्चये नित्यम महतीं श्रियम आपनुयात. तर महाशिवरात्रीच्या रात्री लिंगपूजनाचा आरंभ करून एक वर्षपर्यंत जर नित्य त्याने महादेवाच्या लिंगाचं पूजन केलं तर त्याला महत श्रीचीच म्हणजे धनाची लक्ष्मीची प्राप्ती होत असते. म्हणून या दिवशी हा सुद्धा उपाय आपल्याला निश्चित करायचा आहे. केवळ उपवासाचं धार्मिक महत्त्व नसून वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा आपण जर बघितलं तर या दिवशी जर आपण उपवास केला, कारण ही रात्र महा म्हणजे महती असल्यामुळे, मोठी असल्यामुळे या दिवशी जर आपण उपवास केला, काहीही जर अन्न अथवा काही जर ग्रहण केलं नाही तर आपल्या शरीरामध्ये असणारे तिन्ही प्रकारचे ताप आणि कफ, वात आणि पित्त यांच्यापासून उत्पन्न होणारे सर्व प्रकारचे रोग आणि व्याधी सुद्धा या दिवशी उपवास केल्याने नष्ट होऊ शकतात आणि आपल्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती सुद्धा या दिवशी होते. याच दिवशी आरोग्य प्राप्तीकरता आपण महादेवाला बेलपत्र जर रात्री वाहिले आणि त्या दिवशी जर फक्त बेलपत्र वाहत असताना शिवाय नमः या मंत्राचा जर आपण कमीत कमी रात्रभरामध्ये 10,000 संख्येने जर जप केला तर आपल्याला विशेष आरोग्याची प्राप्ती आणि दीर्घायुष्याची प्राप्ती आपल्याला होत असते.
या दिवशी ज्या स्त्रियांना आपल्याला सौभाग्याची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी सुरुवात करून एक महिनाभरपर्यंत जर गुळांनी निर्मित केलेले 1000 जर शिवलिंग तयार केले तर त्या स्त्रीला अथवा पुरुषांना देखील परम सौभाग्याची प्राप्ती होत असते. ज्या मुलींचा विवाह होत नसेल त्या मुलींनी एक महिन्याभरामध्ये गुळांनी तयार केलेले 1000 शिवलिंग तयार करून त्या शिवलिंगाची नित्य उपासना करावी आणि त्यांच्यासमोर उमा महेश्वर नावाचं जे स्तोत्र आहे त्या स्तोत्राचे नित्य पाठ केल्याने सुद्धा त्यांचा विवाह लवकरात लवकर जमण्याची शक्यता ही वाढलेली असते. अत्यंत सौभाग्य वैवाहिक जीवनामध्ये असणाऱ्या अडचणी सुद्धा Shiva च्या लिंग रचनाने प्राप्त होत असतात. Shiva चं लिंग रचन करीत असताना ते पार्थिव मातीपासून करणारे शिवलिंग, मोत्यांपासून, गुळापासून, शेणापासून सुद्धा शिवलिंगांची उत्पत्ती करून तयारी करून त्या शिवलिंगाला तयार करून त्यांची सुद्धा उपासना महाशिवरात्रीच्या दिवशी विशेष करून सांगितलेली आहे. रात्रभरामध्ये शिवाय नमः या मंत्राचा जप करून आपण महादेवाला अभिषेक सुद्धा करू शकता, स्नान देखील घालू शकता. या पद्धतीच्या उत्तमोत्तम अशा उपासनेने आपल्याला महाशिवरात्रीची संपूर्ण फळं आपल्याला प्राप्त होतील. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपण हे सर्व उपाय करून जर आपल्याला धन, आरोग्य, आयुष्य आणि सौभाग्याची प्राप्ती जर आपण करून घेत असाल तर आमचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. लोकांपर्यंत धर्मशास्त्राचा निश्चित प्रसार करावा आणि धर्मशास्त्रामध्ये Shiva ची उपासना काय सांगितलेली आहे या प्रसाराकरता म्हणून हा व्हिडिओ आपण नक्की शेअर करावा. HarHarMahadev.